रोल कॅमेरा ॲक्शन म्हटलं की मुंबई पुण्यासारखे मोठे मोठे शहर आपल्या नजरेसमोर येतात. मात्र चंद्रपूर जिल्ह्यामधल्या जे महाराष्ट्रातल्या एकदम टोकावर असलेल्या, शेवटच्या टोकावर असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चित्रपटाची निर्मिती होऊ शकते याची कल्पना आपण कधी केली नसेल. आपण आता ज्या पोलीस स्टेशनमध्ये आहे, हा खरं तर पिक्चरच्या चित्रपटाच्या सेट आहे आणि या आपण सेटवरती आहो. आपण जर बघितलं तर हा संपूर्ण सेट या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. इथं चंद्रपूर जिल्ह्यातील स्थानिक कलाकारांना सोबत घेऊन चंद्रपूरच्या तीन तरुणांनी चित्रपट निर्मिती करण्याचे मोठे धाडस या ठिकाणी केलेले आहे. आपण जर बघितलं तर हे पोलीस निरीक्षकांची कॅबिन आहे आणि आपण सध्या त्या पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये चाललेलो आहोत. या ठिकाणी पोलीस निरीक्षकसुद्धा बसलेले आहे. आपण यांच्याकडून जाणून घेऊया. हे सर, काय सांगाल या चित्रपटाबद्दल आणि काय कसा अनुभव आहे?
याचं विशेष म्हणजे या चित्रपटात सगळे आम्ही चंद्रपूरचे कलावंत आहोत आणि निर्माते पण सुद्धा चंद्रपूरचे आहेत आणि खूप चांगली movie ही बनते आहे. आणि हद्द एक सगळ्यांनी बघितलाच असेल आणि सगळ्यांनी ॲप्रिशिएटही केलं होतं त्याला. आणि हद्द 2 त्याच्याहूनही चांगली बनेल असा आम्हाला विश्वास आहे.
तर हे होते चित्रपटातील ठाणेदार आहे जे या चित्रपटामध्ये आहे. त्याचबरोबर SK film production च्या माध्यमातून ह्या चित्रपटाचे चित्रीकरणसुद्धा सध्या चालू आहे. आणि देवा बुरटकर, प्रीतम जी खोब्रागडे आणि सुदेश भालेकर हे या चित्रपटाचे प्रोड्युसर आपल्यासोबत आहे. सुदेशजी भालेकर, काय सांगाल, तुमची कशी कल्पना होती आणि काय सांगाल तुमचा अनुभव या चित्रपटाबद्दल?
सांगू इच्छितो की हद 1 हे जेव्हा चंद्रपूरला लागलं त्यावेळेस उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळाला. त्यावरनं हा विचार आला की नक्कीच चंद्रपुरांचा कलाकारांना आपण एक स्थान द्यावं आणि त्याकरिता आपण हे प्रोडक्शन सुरू केलं आहे. हद्द 2 एक अनहोनी घटना या चित्रपटाची निर्मिती आपण करतो आहे आता आणि नक्कीच ते सक्सेस होईल आणि चंद्रपूरकरांना एक स्थान मिळेल. धन्यवाद.
नक्कीच हे आपल्यासोबत प्रोड्युसर होते. त्याचबरोबर या इथले काही स्थानिक कलाकार आहे. मॅडम, तुमच्या या चित्रपटामध्ये काय रोल आहे आणि या चंद्रपूर शहरामध्ये निर्मित होत असलेल्या या चित्रपटाबद्दल तुम्हाला इतका मोठा प्लॅटफॉर्म या तीन तरुणांनी अवेलेबल करून दिला, काय सांगाल याबद्दल?
खरं तर प्रत्येकामध्ये पोटेन्शियल असतं आणि प्रत्येकाला वाटतं की काहीतरी करावं. पण चित्रपट म्हटलं की पुणे आणि मुंबईचेच लोकं करतात असा एक तो आहे. पण इथे सुद्धा तेवढंच पोटेन्शियल आहे, तेवढीच प्रत्येकामध्ये कला आहे आणि तो मंच मिळणं खूप गरजेचं होतं. जे आमच्या प्रोडक्शनचे, SK प्रोडक्शनच्या सगळ्यांनी मिळून इथे जो हा आरंभलेला आहे, हे चित्रपटाचं जे चित्रीकरण सुरू आहे, तर खरं तर आम्ही सगळे इथले स्थानिक कलाकार आहोत. आम्ही सगळे जे आमचे निर्माते आहेत, कलाकार आहेत, सगळे सगळे पूर्ण प्रोडक्शन मंडळी ही चंद्रपूरची आहे आणि तेवढ्याच ताकदीचा हा चित्रपटसुद्धा तयार होतो आहे. त्यामुळे आम्हाला मनापासून खूप आनंद होतो की आपण स्थानिक कलाकार, इथली चंद्रपूरची आम्ही मंडळी सगळी आहोत आणि तेवढ्याच ताकदीचा आम्ही आमचं प्रत्येकजण आपला अभिनय म्हणा किंवा प्रत्येक याच्यामध्ये उतरत आहोत आणि त्या तोडीचा आम्ही करून दाखवू हा विश्वास आहे. आणि SK फिल्मला जे घवघवीत यश मिळालं तर त्याच्यापेक्षा दुपटीने यश मिळेल हा आम्हाला विश्वास आहे आमच्या प्रोडक्शन टीमवरती. धन्यवाद.
नक्कीच SK film प्रोडक्शनच्या माध्यमातून या अगोदर सुद्धा चित्रपट निर्मित करण्यात आला होता आणि त्या चित्रपटाला चंद्रपूर शहरातील प्रत्येक नागरिकांनी भरभरून प्रतिसाद केला होता. तो चित्रपट प्रियदर्शनी सभागृहामध्ये प्रदर्शित करण्यात आलेला होता. आपल्यासोबत चित्रपटाच्या उपनिरीक्षक आहे उमाटे मॅडम. उमाटे मॅडम, काय सांगाल, कसा अनुभव आहे आणि चंद्रपूर मेन महत्त्वाचं म्हटलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये इतका मोठा चित्रपट निर्मित होत आहे, काय कसा अनुभव आहे तुमचा?
अनुभव खूपच छान आहे सर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथल्या मातीतले कलाकार आहेत आणि प्रोडक्शन हाऊस पण इथल्याच मातीतलं आहे. सुदेशदादा झाले, प्रीतमदादा, देवादादा, ह्या सगळ्यांची आम्हाला इतकी चांगली साथ आहे आणि खूप फॅमिलियर आहे सगळं काही सर. आणि पुन्हा एकदा सांगते की मातीतल्या माणसांना घेऊन हे जे काही करण्याचा त्यांचा मानस आहे त्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आम्हाला त्यांनी निवडलं याबद्दल पण त्यांचं thank you, मनापासून आभार मानते.
नक्कीच हा जे चित्रपट आहे या चित्रपटांना मोठं घवघवीत यशसुद्धा येणार आणि तशा पद्धतीने आपल्यासोबत या SK film प्रोडक्शनचे लेखक आहे, निर्माते आहे, त्याचबरोबर कॅमेरामॅनची सुद्धा भूमिका, तीन भूमिका एकसाथ हे तीन तरुण निभवत आहे, आपल्यासोबत आहे. काय सांगाल प्रीतम दादा, तुम्ही ह्या चित्रपटाची कल्पना कशी आली आहे आणि कशा पद्धतीने हे स्वप्न साकार करताना तुम्हाला आता काय वाटतं?
नाही, सुरुवात ही कल्पना जशी देवाभाऊचीच आहे की अशा प्रकारे त्यांनी कल्पना दिली मला आणि मग नंतर ही स्टोरी मी लिहून काढली आणि नंतर त्याच्यावर आम्ही खूप सारा असा अभ्यास करून नंतर सरांनी थोडासा डायलॉग चेंज करून आम्हाला त्याला पूर्ण घडवून आणलं. आणि आता या या एवढ्या सुंदर ही कथा आता तयार झाली आहे. या सुंदर कथेला आता सुंदर चित्रीकरण करून एक मोठ्या लेवलवर नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि खरंच ते आम्ही सक्सेस करून दाखवू ही आमच्या तिघांची पण खूप मोठी इच्छा आहे आणि ते होणार एवढं नक्कीच आहे.
नक्कीच हे SK film प्रोडक्शनची संपूर्ण टीम आहे आणि आपण त्या सेटवर सध्या आहे. आपल्यासोबत संजय रामटेके सर आहे. सर, काय सांगाल या चित्रपटाबद्दल? तुम्ही या चित्रपटाचे डायलॉग तयार केलेले आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा चित्रपट निर्मित होत आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, <clears throat> dialogue वगैरे नाही. प्रीतमनं ही स्टोरी तयार केली आणि याच्या अगोदरही आम्ही एक याचा पहिला पार्ट काढलेला आहे. प्रीतम आणि देवा या दोघांनी मिळून ते स्टोरी आणि स्टोरीमध्ये मेन सहभाग प्रीतमचा आहे आणि कॅमेऱ्यामध्ये मेन सहभाग देवाचा आहे. आणि हे सगळं घडवून आणण्या, हे सगळं पूर्ण घडवून आणण्यामागे सुदेश भालेकरांचा हात आहे. खरं म्हणजे हे समोर येण्याचं जे आज आम्ही ही शूट करतो आहे आणि इतकं चांगला सेट इथे लागलेला आहे, तर त्याच्यामागे सुदेशचाच हात आहे आणि या दोघांची मेहनत आहे. हे जय वीरूची जोडी आहे प्रीतम आणि देवा. तर यांनी लिहिलेल्या स्टोरीला जे कथा त्यांनी लिहिली, जे संवाद लिहिले, त्याच्यामध्ये मी थोडासा माझा सहभाग दिला, बाकी काही नाही केलं त्यांनीच आहे. थोडा प्रयत्न आहे आमचा सर्वांचा आणि तो चांगला हो ही आपण सगळे चंद्रपूरकरांनी आम्हाला शुभेच्छा देतील अशी आम्हाला खात्री आहे आणि हा चित्रपट चांगला होईल ही सुद्धा खात्री आहे. Thank you, धन्यवाद.
नक्कीच महत्त्वाचं म्हणजे कलाकारांचं जे मेकअप किंवा मेकअप आर्टिस्ट असते याची ह्या चित्रपटात महत्त्वाची भूमिका असते. आपल्यासोबत मेकअप आर्टिस्ट आहे बाबा भाऊ, काय सांगाल?
नमस्कार. चित्रपटाची पटकथा तर खूपच चांगली आहे. म्हणजे हा एक नवीन विषय आहे. आम्ही प्रयत्न करतो की खूप चांगला चांगला चित्रपट व्हावा. बाकी प्रेक्षकाची.
नक्कीच मेकअप जे मेकअप आर्टिस्ट आहे ते 100% आपले देत असतात चित्रपट निर्मितीसाठी. आपण जर बघितलं हे पूर्ण कारागृह हुबेहूब तयार केलेलं आहे. हे सगळं आर्टिस्टसुद्धा करताना चंद्रपूरच्याच कलाकारांनी हे सगळं राजूरकर यांचे जे क्रिएटिव्ह टीम आहे यांनी हे तयार केलेलं आहे. हे दोन सेट हुबेहूब पोलीस स्टेशनसारखेच आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे चित्रीकरण करण्यात येते त्याचे डायरेक्शन दिले जाते. जे डायरेक्टर इथं बसतात ते डायरेक्टरसुद्धा या ठिकाणातून आपलं चित्रीकरणाचं काम पाहत असतात. त्याचबरोबर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जे मेहनत करत आहे SK film production 100% आपला चित्रपट यशस्वी करण्यासाठी त्यांनी जे मेहनत करत आहे त्याबद्दल आहे. भालेकर सरांची आई आहे. एक मुलगा तुमच्या एका चित्रपट निर्मितीसाठी इतकं मोठं धाडस करत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? मुलगा तुम्ही आई म्हणून त्यांना काय शुभेच्छा द्याल?
माझा मुलगा ह्या पिक्चरमध्ये निर्मित करत आहे आणि तो पिक्चर चांगला व्हावं आणि हीच माझी इच्छा आहे आणि सर्वांना माझी शुभेच्छा आहे.
एका आईची शुभेच्छासुद्धा एका मुलाच्या पाठीमागं असल्यानंतर हा पिक्चर प्रदर्शित होण्यापर्यंत किंवा हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये मोठ्या पडद्यावर झळकण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. आणि Chanda Nagariची संपूर्ण टीमतर्फे सुद्धा या चित्रपट निर्मात्यांना आणि सर्वांना, सर्व टीमना शुभेच्छा. मी मनोज पोतराजे, अनुप यादव कॅमेरामॅनसोबत.